मुलांच्या टिफिनसाठी अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आणि कमी तेलाचा वापर करून आज मी तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार आहे. हॅलो नमस्कार. रोज रोज मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यायचं बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो, म्हणून आज मी तुम्हाला इन्स्टंट असा ढोकळा करून दाखवणार आहे आणि मुलांसाठी आहे. बघा, आजचा हा tiffin हा माझा 8व्या नंबरचा आहे. एक वाटी बारीक रवा घ्यायचा आपल्याला, कोणत्याही मापाने तुम्ही घेऊ शकता, परंतु एकच माप घ्या. आणि इथे बारीक रवा वापरलेला आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला बारीक रवा टाकायचा आहे आणि एक वाटी रवा घेतल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं. दही थोडं आंबट असलं तरी चालेल आणि दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला पाण्याची आवश्यकता वाटेल त्यावेळेलाच आपल्याला पाणी टाकायचं आहे त्यामध्ये, पण पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं पाणी टाकायचं आहे. मी अर्धी वाटीच्या कमी मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी 10 मिनटं तरी आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं तोपर्यंत आपण चटणी करू. मी इथे शेंगदाणा चटणी करून दाखवणार आहे, कारण आमच्याकडे शेंगदाणा चटणी ही जास्त आवडते, म्हणून आज मी तुम्हाला शेंगदाणा चटणीच करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर तोपर्यंत ताटाला आपण कोणत्याही प्लेटला तेल लावून घ्यायचं. आता 10 मिनटं झाल्यानंतर बघायचं, बघा किती सुंदर आपला रवासुद्धा फुललेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला परत पाणी टाकायचं आहे. आता अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला एका डायरेक्शनमध्ये पूर्ण फिरवून घ्यायचं आहे. परत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. कमीत कमी एक वाटी तरी आपल्याला पाणी लागेल किंवा रवा बघून आपल्याला पाण्याचा अंदाज घ्यावा लागेल. आता त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला. आता याच्या आधीसुद्धा मी तुम्हाला तांदूळ आणि डाळीचा ढोकळा करून दाखवला आहे, तो सुद्धा टिफिनमध्येच मुलांच्या टिफिनसाठीच केला. आणि हा आता फक्त रव्याचा इन्स्टंट असा आहे, कोणतीही डाळ आपल्याला भिजवायची आवश्यकता नाही आणि इन्स्टंट हलका फुलका आणि पौष्टिक आहे. ज्या वेळेला आपण करू ना त्याच वेळेला आपल्याला इनो टाकायचा आहे. इनो पूर्ण पाकीट वापरलं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पण एका साईडला तोपर्यंत आपल्याला पाणी ठेवायचं आहे गरम करायला. कुकरमध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे आणि लगेच ही क्रिया आपल्याला फास्ट करायची आहे. नंतर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ती प्लेट आपल्याला लगेच एका गॅसवर ठेवायचं आहे, जिथे आपण पाणी ठेवलेलं आहे कुकरमध्ये त्या. आणि 10 मिनटं आपल्याला तसंच वाफ करून घ्यायचं आहे. 10 मिनटानंतर मधात चेक करून बघायचा, आपला ढोकळासुद्धा अतिशय सुंदर झालेला आहे आणि याला आता आपल्याला थंड करायला ठेवायचं. आता चटणीमध्ये शेंगदाणे घेतले, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, कोरडेच बारीक करून घ्यायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे.
दही टाकल्यानंतर आपल्याला परत फिरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं, थोडी साखरसुद्धा त्यामध्ये आपण टाकू शकता. आता ही अतिशय सिंपल पद्धतीची ही चटणी आहे. आता ढोकळासुद्धा आपला पूर्ण थंड झालेला आहे आणि त्याला उलटा करून मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा किती जाळीदार आणि छान असा झालेला आहे. अतिशय नरम, सॉफ्ट आणि जाळीदार असा रव्याचा ढोकळा झालेला आहे आणि पोटभरीचा हा नाश्ता आहे. त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. पूर्ण चौकोनी, उभे, छोटे जसे वाटेल त्याप्रमाणे आपल्याला काप करून घ्यायचे आहे आणि एका साईडला तेल फोडणी करायचं आपल्याला. तेलमध्ये फक्त मी मोहरी आणि तीळ टाकलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकलेलं आहे. असा नाश्ता आपला झाला आणि हा नाश्ता आपण आता टिफिनमध्ये मुलांना भरून द्यायचा. पोटभरीचा नाश्ता आहे आणि असा जर नाश्ता जर तुम्ही मुलांना करून दिला ना तर नक्की मी तुम्हाला सांगेल की मुलं हे पूर्ण डब्बा फिनिश करून येतील. आतापर्यंत मी तुम्हाला 7 डब्याची टिपिंग झाली आहे माझा आणि हा 8व्या नंबरचा आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही मला लाईक करा आणि डबे तुम्ही शेअर करू शकता, इतरांना तुम्ही मित्रमंडळींना सुद्धा शेअर करू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. छान छान व्हिडिओ जर बघायचे असेल तुम्हाला तर अनिता गृहिणी किचनला सर्च करा आणि सबस्क्राईब करा.
चला मग तुम्हाला जर tiffin सिरीज जर बघायची असेल ना तर उद्या आपण परत एका नवीन टिफिनसोबत भेटू आणि त्याच्यामध्ये नवीन असा मेनू राहील.